माननीय राजसाहेब ठाकरेंचा, राजसाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनवेलपाडा विभागचा संपूर्ण परिवाराचे ती उपस्थित आहे. त्याचबरोबर सर्व माझे वरिष्ठ पदाधिकारी पण इथे उपस्थित आहेत. आज जे सर्वजणच वाट बघत असतात ते गुढीपाडवा मेळावा, ते आज राजसाहेबांच्या सभेसाठी जाण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत की आज तिकडे काय घडणार आहे. साहेबांनी एक सूचना तर दिलीच आहे की आज तुम्हाला काय घडते ते दाखवायचं आहे. त्याच उद्देशाने आज मनवेलपाडा विभागाच्या वतीने आज एक सुंदर असा वेशभूषा केलेली आहे. ते आमचे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय आपले बाळासाहेब ठाकरे. आज तुम्ही पाठी बोर्ड बघत असाल की लढ बिंदास माझ्या वाघा, मी तुझ्यासोबतच आहे, असं आपलं बाळासाहेबांनी आदेश दिलेला आहे राजसाहेबांना की लढ बिंदास करून. आता जे महाराष्ट्रामध्ये जे सध्या घडामोडी चालू आहेत यासाठी एक नेता उतरणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने आज आपण ही वेशभूषा इथे केलेली आहे. तूच खरा शोभतोय ह्या बाळासाहेबांचा छावा. म्हणजे आज तुम्हाला माहितीच असेल की आज आपण राजसाहेबांनाच एक बाळासाहेबांचा छावा असा समजतो. त्याच हिशोबाने, त्याच उद्देशाने आज आम्ही ते एक नवा काहीतरी उपक्रम करायचा उद्देश हे केलेला आहे. बघूया आता राजसाहेब आपले दादरला काय म्हणतात. आम्ही साहेबांच्या आदेशाची वाट बघतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.